नमस्कार, KJ NEWS INDIA मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या घटनेच्या सविस्तर वार्ता KJ NEWS INDIA मराठीच्या माध्यमातून पाहत आहात.
आज दिनांक 16/6/2026 25 या दिवशी शाळेच्या पहिल्या दिवसाची सुरुवात होत आहे. त्याप्रमाणे गावातील शाळा व्यवस्थापनाचे अध्यक्ष नरसिंगजी माकणे, सरपंच यशवंतजी कांबळे व तसेच काही मुलांचे पालक या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत आणि पाठ्यपुस्तक, गणवेश या सगळ्याचं वाटप या ठिकाणी करीत आहोत. त्याबद्दल या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वप्रथम त्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि लागलीच या ठिकाणी पाठ्यपुस्तक गणवेश वाटपाच्या कार्यक्रमास सुरुवात करीत आहोत.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.